Chandwad तालुक्यात काळजाला पिळवटून टाकणारी घटना. अकरा हजार केव्ही लाईन तुटल्याने बैलाचा मृत्यू. एकवीस ऑगस्ट बुधवार रोजी सकाळी बारा वाजेच्या दरम्यान कोलटेक फाटा येथील शेतकरी राजाराम नाना खंगाड यांच्या शेतात शेतीकाम चालू असल्याने त्यांनी आपला बैल चारण्यासाठी शेतात बांधलेला होता. त्या शेतातून अकरा हजार केव्ही लाईन गेली असून अचानक लाईन तुटल्याने तारी खाली बैलावर पडल्याने बैलाचा मृत्यू झालाय. यावेळी शेतकरी यांनी आनंद पाईप यांच्या लाईनमुळे आधी देखील घटना घडल्या असल्याचे सांगितले. यावेळी योग्य कार्यवाही करून आम्हाला नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी तलाठी यांच्याकडे केली आहे. तलाठी यांच्याकडून पंचनामा केला असून अधिक तपास चालू आहे. S nine T V न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.